नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बसलोय निवांत, स्वयंपाक झालाय. आणि हे आमचे काय म्हणता?
काय म्हणायचं तुला माहिती की?
काय म्हणायचं म्हणजे?
डोकं दुखायसारखं काम झालंय म्हणून.
<laughs> काय झालंय एवढं काय त्यात असतं? असं द्या बसलेले तर त्यांचं डोकं का दुखतंय सांगू तुम्हाला. त्यांचं नियोजन होतं दरवाजाचं,
सगळं
दरवाजा पण आलं एक छान आला, म्हणजे त्यांनी सांगितलेला तसं एक दरवाजा आला. हे वरच्या आपल्या वरच्या रूमचा आहे दरवाजा आणि एक इकडचा एक हितला जो होता तो त्यांना किती इंचाचा करायचा होता?
गप बस राहून दे.
बरं, त्यांना हे एक निम्मा असा काहीतरी त्यांचा असेल, एक निम्मा इथपर्यंत पॅक ठेवायचा होता असा, आणि इकडचा ओपन, म्हणजे एकच दरवाजा उघडायचा आणि एक पॅक ठेवायचा इकडचा, असं त्यांचं काहीतरी नियोजन होतं. इकडचे दरवाजे आलेत, हो का, अंधारात काही दिसायचं नाही एवढं. हो का, हे लावून पण बघितलं, छान पण दिसतंय. मी तुम्हाला कसं दिसतंय ते पण दाखवेल, म्हणजे थंबनेल लावेल त्याचा कसं दिसतंय काय. मला तर छान वाटतंय, आवडलं मला. पण हेच जरा नाराज येते, म्हणतात असं वस्तू ही काय न्यायची ही करायची, म्हणलं दोन्ही दरवाजे उघडावं लागतील. काय काय तसलं तोंड पाडून बसायचं काय माहिती.
हा पैसे दिलत आपण आपण काय चिचुकं दिलत का? त्याचा विषय नसतो.
असतं असतं.
काय झालं मित्रांनो, एकदा सोडून 10 वेळा सांगितलेलं मला कसं पाहिजे काय पाहिजे. मी बघतो रोज, मला त्याच्यातलं नॉलेज आहे, अक्कल आहे. याकरता येऊन आता मला अक्कल शिकवून त्याचं काय, त्याला माघारीच घेऊन जा म्हणले त्यासाठी. तर ह्याचं काय म्हणणं नाही.
नाही.
आणि इकडे विषय काय झाला, संडास बाथरूमचं दरवाजं, ही दरवाजं, ती दरवाजं, सगळं दरवाजं वन टाईम बसव, वन टाईम पैसे दिले. आधी पैसे दिले, असं नाही की रुपये पण दिला नाही त्याला. आधी सगळं पैसे दिले, सगळं सगळं चुकवलंय, काय नाही ठेवलं. वरचा दरवाजाची क्वालिटी बिघडवली, खालच्या दरवाजाची क्वालिटी बिघडवली, संडास बाथरूमच्या दरवाजाचं पैसे दिले आहेत. सगळं कसं संडास बाथरूम पण गरजेचं आहे, इमर्जन्सी सगळं. जवळपास आज 10 ते 12 दिवस झाले पैसे दिल्यात. आणि केलं ते केलं नाही मार्गड धड ही पण नाही, धडती पण नाही, सगळं चुकवा चुकवी डोक्याची पार आई बहिणी करून टाकली त्यांनी. कसं बोला गेलं पण माणसाला लय राग येतो की ही लय बोलतं, ही करतं, ते करतं. पण शेवटी कसं असतं, ते एक तर चोर सुटल्या तर रात्रभर जागा राहायला लागतंय.
गप्पा की.
काय गप्पा की दहाव्या दहाव्या हे करते, चोर सुटल्यात चोर सुटले, ते एक तर डोकं दुखतंय. आणि त्याच्यात हे असं म्हणलं ना, एखादी गोष्ट करायची पण मनापासून, म्हणजे ती कसं माहिती का, पैसे गेल्यासरशी माणूस खुश झाला पाहिजे असं मला वाटतं. कारण की 4 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून जी डोकं दुखायला चालू झाले, ते दरवाजा बसल्यापासून डोक्याची आळी झाली. सगळं आणलं, हँड्रॉप बिंड्रॉप सगळं जाऊन आणलं, सगळं जिथलं तिथं केलं, सगळं व्यवस्थित केले. आणि शेवटी दरवाजा चुकवल्यात. म्हणजे माझ्या मनासारखा तर एक पण नाही एवढं. म्हणजे काय म्हणतात ना की पैसे देऊन
असू दे, असू दे, असू.
तुम्ही समजून घ्या काय मला म्हणायचं म्हणजे.
असू द्या, छान दिसते.
काय छान दिसतंय तुला? तुला काय कळतं त्यातलं?
छान बसल्यावर कळल, छान दिसेल, मग म्हणचाल छान दिसते. असू द्या. इकडं आपलं पुलाव राईस केलेला आहे कुकरमध्ये, शिजलेला आहे, मस्त वास सुटला त्याचा. झणझणीत सोयाबीन हे टाकून छान केला आहे. तर असू द्या, नका टेन्शन घेऊ. आणि बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. वातावरण छान आहे, मस्त गार हवा सुटली. गरमीपासून आपल्याला सुट्टी मिळाली आहे. वारं सुटले ते, गरमी कमी झाली. कुठं कुठं बराच पाऊस पण झाला. आमच्या इकडं नाही पाऊस झाला, पण जरा वातावरण चेंज झाले. असं त्या पोरी आहेत तिकडं. आत्यांचं आणि त्यांचं काय चाललंय पोरींचं. बाय सगळ्यांना, गुड नाईट.